सांगू नाही, सांगू नाही. आणि हे जाणार आहे कुठेतरी, आम्ही जाणार आहोत कुठेतरी. गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel Pallaviingalkar arts. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात थोडं उशिरा करत आहे, कारण सकाळी थोडा नाही झाला पॉसिबल करणं सकाळपासून म्हणून. तर आता वाजलेले आहे 11 आणि आता शान्वीला आणायची वेळसुद्धा झालेली आहे. तर मी जाते तिला आणायला सर्वात आधी आणि स्वयंपाक वगैरे आज पूर्णच कामं व्हायचे आहे. थोडं आज आळशी आळशीवाला दिवस निघाला होता <laughs> त्याच्यामुळे. तर आता जाते मी शानूला आणायसाठी. देवपूजा वगैरे व्हायचीच आहे, आता तिकडून आल्यानंतर करते आणि स्वयंपाकाचं बघते, कारण आज हे घरी नाही आहे त्याच्यामुळे थोडा विचार येत आहे. ते जर दुपारी लवकरात लवकर येण्याचा प्रयत्न करेल घरी, म्हणजे दुपारपर्यंत जरी आले तर मी त्यांना विचारते आणि मग स्वयंपाकाचं तयार ठेवून देते. नाहीतर मग ते आल्यानंतर ते जर 7 वाजेपर्यंत वगैरे येत असेल तर मग संध्याकाळचा स्वयंपाक करायला परवडणार, कारण आम्ही सकाळी नाश्ता भरपेट नाश्ता खाल्ला आहे शेवळ्यांचा, तिखट शेवळ्या ज्या आहेत त्या शेवळ्यांचा नाश्ता खाल्लेला आहे. कारण शानूला आज सॅटर्डे होता ना, त्याच्यामुळे आज तिच्या शाळेत म्हणजे सॅटर्डेच्या दिवशी भाजीपोळी नाही दिली तरी चालते. भाजी पोळीच्या ऐवजी तुम्ही नाश्ताचं काही देऊ शकता, पोहे वगैरे, पुन्हा उपमा झालं, शेवळ्या, म्हणजे असं काही देऊ शकता. तर मग ती बोलली तिच्या फेवरेट आहे शेवळ्या, तर शेवळ्या करून दिल्या मी तिला आणि आम्हीसुद्धा नाश्ता करून घेतला. आणि वेळेवर यांना फोन आला की जायचं आहे म्हणून हे गेले सकाळी. चला तर मग आता मी शान्वीला घेऊन येते आणि नंतर मग बोलते तुमच्याशी. पायी पायीच जाते आज, गाडी वगैरे काही नेत नाही. गुलाबाच्या झाडाला बघू शकता मी छोटे आलेले आहे. तसं ॲक्च्युअलमध्ये त्याचा आकार जो आहे तो मोठा आहे, मोठा गुलाब आहे हा, पण छोटे आलेले आहे, माहिती नाही का ते. तर आणि इथे सुद्धा हे बघू शकता तुम्ही, छान छान फुलं लागलेले आहे, कारण झाडं आता पूर्ण बहरलेले आहे मस्त. आणि हे सुद्धा पूर्ण सुकलेलं होतं झाड, आता हे छान मस्त बहरलं आणि चाफ्याला सुद्धा फुलं लागलेले आहे. चला तर मग.
आणि पुन्हा चाफ्याला फुल तोडले तर त्याला 500 रुपये फाईन. हा, एक फुल आता तोडून राहिले.
लावलं का? लावलं का?
ते काय दिसत नाही आहे का?
ते असं म्हणजे असं सरळ सरळ लावते का लॉन?
गवत ते गवतासारखं आहे आता.
हां.
हे होईल पूर्ण पसरून ते.
हो का?
सांगू नको कोणाला, मी तुला सांगितलं.
हां.
कोणाला सांगू नको म्हटलं.
नाही नाही, बिलकुल नाही सांगत. खरं खरं सांगा ना, मी जाऊनच पाहते. जाऊनच पाहते. आला माझे पिल्लू सोनू. काय म्हणत ऐ गो, उडलं काय गं का?
मम्मा, ए काकू म्हणे 7:30ला येते म्हणजे.
हां, 7:30ला? केव्हा केव्हा?
7:30 सकाळी उठले.
आ हो का? थोडं तुम्ही राहता ना बसून, थोडं लक्ष, कधी कधी वेळ जर झाला, हो हो, वेळ जर झाला तर लक्ष ठेवत जा. हां हो, कधी कधी कसं होऊन जाते, ड्युटीवर वगैरे असले वेळ होऊन जाते, मी मग त्या आशेवर आली, मला पण काही ना काही कामात किंवा आंघोळीला चालली जातो, थोडंसं लक्ष ठेवत जा.
आम्ही इथे आलो.
थांब बेटा, थांब, धाव नाही, धाव नाही. काय खोटी बोलतो?
किती बोलताय ना, बघ बघ बरं कसं दार लावलं तू. पाय बरं, कोणी आहे का अंदर?
अगं सरची गाडी आहे ती, फैजल सरची. लाईटच नाही आहे.
टीचर म्हणे बा,
बा
टीचर म्हणे,
बा, टीचर पण बा म्हणते, टीचर पण बा म्हणते का तुझ्यासारखी?
टीचर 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 म्हणे बा.
बा विचारायला लागेल मला टीचरला, तुम्ही बा म्हणता का म्हणून. आ टीचर पण बा म्हणते का ग?
नाही.
उतर उतर उतर. नाही शानू दीदी.
त्यानंतर आली मी इथे स्वयंपाक करायसाठी आणि आज मी केली होती वांग्याची, मसाले वांग्याची भाजी. तर मसाले वांगे मी शेंगदाणे लावून केले होते, शेंगदाण्याचं कूट लावून केलं होतं. तर खूप दिवसानंतर मी हे मसाल्याचे वांगे खात आहे, कूट लावलेलं, शेंगदाण्याचं कूट लावलेलं. तर आधी आई करायची भाजी, पण त्यानंतर आता तिला ते भाजी आवडत नाही, त्याच्यामुळे ती काही करत नाही. पण मला आठवते अजूनही टेस्ट, म्हणजे आईच्या हातची ती भाजी.
मग इथे म्हटलं चला आज आपण पण तसेच करूया. तर छान कांदा, खोबरं, जे नॉर्मल मसाले आहे ते लावले आणि नेहमीच आपण लावतो ना मसाला त्याच्यापेक्षा थोडा कमी प्रमाणात घेतला, कारण कांद्याचं कूटसुद्धा होतं ना त्याच्यामुळे. तर ते मिक्सरमधून वगैरे काढून घेतलं. त्याच्यानंतर मग इथे भाजीची तयारी करत आहे मी, मसाल्याचे वांगे. आणि मसाल्याचे वांगे मी भरत वगैरे नाही, कारण मसाला भरला पुन्हा त्याच्यात कढईत टाकल्यानंतर ते मसाला जो आहे तो पूर्ण निघूनच जाते नाहीतरी. त्याच्यापेक्षा मी आता बघा मसाला झालेला आहे तयार, तिखट मीठ वगैरे टाकून. आणि तिखट मीठ टाकून झाल्यानंतर मी इथे शेंगदाण्याचा कूट टाकला आणि त्याच्यानंतर आता बघा हे बघा असं करते मी, कारण की कसं ना नाहीतरी मसाला भरला तरी निघूनच जातो आणि पुन्हा टाईम वेस्ट होते आपला. आणि मेन म्हणजे मसाला जास्त होऊन जातो, जास्त प्रमाणात मसाला होऊन जातो आणि ते मग भाजी एकदम मसाला मसाला लागते. त्याच्यामुळे मग हे अशा प्रकारे केली तर व्यवस्थित होते. तर मी अशा पद्धतीने करत असते. मसाला असा डायरेक्ट कढईमध्येच भरत असते वांग्यामध्ये. तर हे जे आहे हे अशा पद्धतीने वांगे करून व्यवस्थित असे ठेवले की आतमध्ये मसालासुद्धा जातो आणि त्यामध्ये थोडंसं पाणी वगैरे टाकायचं आणि त्याला झाकून वाफेवर होऊ द्यायचं थोडा वेळ. म्हणजे ते बघा कसे झालेले आहे छान मस्त मसाल्यामध्ये वांगे मुरलेले आहे. आणि आता त्या रस्सा सोडणार. तर जास्त एकदम पातळ पण नाही करणार, थोडासा पातळ जेव्हा आपण पाणी टाकतो तेव्हा पातळ दिसते, नंतर मग घट्ट येऊन जातो.
तर भात भाजी होतच आलेली आहे, पोळ्या टाकते का, पण गॅस खाली व्हायचा आहे, त्याच्यामुळे आता थोडा वेळ बसते मी फॅनच्या हवेमध्ये. गरमी खूप होते.
सर्व कामं आवरून झाले आणि मी यांना कॉल केला कधी येता म्हणून, तर त्यांना वेळ आहे असे बोलले. आणि हिचं बघा, हिला मी जेवण करायला म्हटलं तरी बिस्किटला जाम लावून खात आहे. मी सकाळी हिला फक्त एकदा करून दिलं तर ती आज दिवसभर तिने तेच जाम संपेपर्यंत तेच खाल्लं. आणि गरम गरम इथे मी पण जेवायला घेऊन घेतलं, कारण यांना वेळ होता आणि यांना माहिती नाही होतं की शेंगदाणा लावून केलेली आहे भाजी म्हणून, कारण यांना बिलकुल आवडत नाही शेंगदाणा लावलेली भाजी. तर अचानकच यांच्यासमोर नेऊन ठेवते आणि टेस्ट विचारते कशी झाली म्हणून.
तर झालेलं आहे जेवणाचं ताट तयार. आता जेवण करते. आणि हे बघा छान मस्त अशी वांग्याची भाजी शेंगदाणा लावलेली आणि तडक्याचं वरण आहे, पोळी. भात नंतर घेते आणि तसा भात मी नसला तरी जमून जाते मला. तर मस्त झालेलं आहे जेवणाचं ताट तयार. आता मी जेवते.
हे आलेले आहे आता आणि मी यांना जेवण करायला वाढलेलं आहे. आणि शेंगदाणे लावून केलेली भाजी. मी मुळात यांना शेंगदाणे आवडत नाही बिलकुल, पण आता मी त्यांना विचारते कशी लागते. यांना मी सांगितलं नाही की शेंगदाणे लावलेले आहे म्हणून. चला तर मग यांना विचारते.
अहो मी काय म्हणतो, पोळी आणू? भाजी कशी झाली? हां, आवडली? काहीतरी वेगळी आहे ना,
यांनासुद्धा भाजी आवडली होती. मी त्यांना सांगितलंच नाही आधी शेंगदाणे लावून आहे म्हणून, नंतर खाल्ल्यानंतर टेस्ट उतरल्यानंतर सांगितलं.
काहीतरी वेगळी आहे. मस्त तेल वेल सांडून ठेवून दिलं आणि मलाच घाई करताय का? हा, हे घे. दोघा बापलेकांनी मिळून मस्त तेल सांडून ठेवून दिलं आणि आता मलाच घाई करत आहे. करत नाही, पटपट नाही करत, असं नाही करत, तसं नाही करत. हा, चल बस मागे मागे हो, मागे हो ना. आजी येते. काहून लागलं? हां जा.
नाही.
तर आम्ही निघालेलो आहो. कुठे जायसाठी? <laughs> हा, कुठे जातो आपण?
हा.
सांगू नाही, सांगू नाही, सांगू नाही. आमच्याकडे पाहुणे येणार आहे, तर त्या पाहुण्यांना आणायसाठी चाललेलो आहो. तर वर्धेतून बसलेले आहे ते, वर्धेतून बसलेले आहे, बसलेले म्हणजे पोचलेले आहे. तर आता तिथे तो कोणता चौक, कोणता चौक आहे तो?
निघायचं.
फोन आला आता त्यांचा. तर आता ते चालले ट्रिपवर, ट्रिपवर चालले ते. आता रात्री जेवण खावण करणार आणि जाणार. तर यांना म्हटलं आम्हाला पाणीपुरी करा म्हणून. चालत आहे ना? जास्त काही नाही पाहिजे, पाणीपुरी असली ना तरी भक्कम आहे. शानू तू नाही खाणार ना? तुझी तब्येत नाही बरोबर, तू नाही खाऊ. हा,
ठीक झाली ना तुम्ही?
ठीक झाली. <laughs> पोचलेले आहे पाहुणे. पाहुणे आमची वाट बघत आहे. या या या, नमस्कार नमस्कार.
करू म्हटलं.
हा, आधीच तिथं जेव्हा सेलसुऱ्यामध्ये येतो ना आपण, तिथूनच कॉल करून द्यायचा.
हं. हो का? आता कुठं चालले तर?
आता यवतमाळ, यवतमाळ.
आ, डायरेक्ट यवतमाळले?
येस.
अरे काही घेतलं नाही, काही नाही, कपडे लत्ते काही नाही.
काय घ्यायचं आहे? आहे तिथे सर्वच काही.
एक दिवस राहायचं, उद्याच्या दिवस झोप, इथून जाऊन झोपायचं.
आणि तू कुठं चालला तर?
हा.
तू कुठून आहे ट्रिप?
चलो.
तो पतो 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 करते.
आम्ही आईंची गंमतच करत राहिलो आणि वेळेवर प्लॅन झाला की जायचं म्हणून, कारण आईचं नाही नाही होतं ना, त्याच्यामुळे मग मी म्हटलं चला जाऊ जाऊ, कारण की कसं सुट्टी पण होती आणि पुन्हा हे पण घरी नव्हते, तर आई होत्या, तर मी म्हटलं चला. मला हे बोलत होते की एकटीच चल बा म्हणून, मी म्हटलं आई तुम्ही चलत असेल तर मी पण येते म्हटलं. तर आम्ही मग वेळेवर अगदी 10 मिनटात आम्ही तयारी केली आणि निघालो जायसाठी. आम्ही कपडे वगैरे काहीच चेंज नाही केले, जसं आहे तसंच गेलो, कारण रात्री बराच वेळ झाला तर आम्हाला जायसाठी 9 वाजलेले होते, कारण अचानक प्लॅन झाला आमचा. नाहीतर मग आईला मी इथे थांबायसाठी बोलवलेलं होतं, पण ईशान्वीला सुट्टी होती ना, मग आम्हाला पण गमलं नसतं, त्याच्यामुळे मग आम्ही निघून गेलो.
पप्पा चुन्या चुन्या हो पारा पतंग.
कुठे चाललो आपण? कुठे चाललो?
कार्टून गाणं सांगू.
कुठे चाललो पण आपण?
वैदेला.
वर्धेला. आम्ही चाललो आहे कुठेतरी. <laughs> पोहोचल्यावर तुम्हाला कळवते कुठे जाता येतं. चला तर आता आम्ही निघालो आहो कुठेतरी जायला
अरे बटन लाव.
आणि हे जाणार आहे कुठेतरी, आम्ही जाणार आहोत कुठेतरी. आणि आमच्यासोबत आई पण आहे, मागे आहे बसून.
तुम्ही गेस करू शकता का आम्ही कुठे आलो असेल तर? तर <laughs> आम्ही आलेलो आहो यवतमाळला, माझ्या सासूबाईंच्या माहेरी. तर आमच्या सासूबाईंचं माहेर आहे आईचं. तर इथे आलो होतो आम्ही, कारण यांना इथूनच जायचं होतं. त्याच्यामुळे मग चला असं काही आपल्याला जायला भेटत नाही, म्हटलं आपलं पण राहून होऊन जाते आणि यांचं पण सुद्धा काम होऊन जाते आणि आईलासुद्धा राहायला मिळते. तर गेलो आम्ही छान मस्त यवतमाळला मामाकडे, यांच्या मामाकडे. तर मस्त 2-3 दिवस छान मस्त मज्जा केली आम्ही. समोर समोर तुम्हाला ब्लॉग तिथलेच बघायला मिळेल 2 दिवस. तर नक्कीच बघा ब्लॉग उद्याचे पण आजचा पण शेवटपर्यंत. तर आलेलं आहे आमच्या आईंचं माहेर, म्हणजेच आमच्या मामांचं घर. तर पोचलेलो आहो आम्ही घरी आणि इथे गाडी आम्ही लावत आहोत, कारण इथे गाडी लावायलाच जागा नव्हती, कारण की थोडं कंजेस्टेड आहे गल्ल्या. तर इथे आलेला आहे यांच्या मामाचा मुलगा आहे तो आणि आम्ही चाललो वर. मामा वर राहतात आणि खाली पूर्ण फ्लोअर ओपन आहे. तर करेल मी तुमच्यासोबत जमलंच तर घराचा छोटासा टूर शेअर करणार. तर चला आपण आता वर जाऊया. तर मामी बहुतेक वाटच बघत होत्या वाटते. तर <laughs> हे बघू शकता तुम्ही, आमच्या मामी आहे ह्या. आणि इथे आमची बघा किती उशीर झाला होता की झोपाची सुद्धा सोय लावून ठेवलेली होती. मग आम्ही मस्त इथे जेवण केलं आणि मी सकाळचं जे होतं ना भाजी वगैरे भरपूर होती, तर मग मी म्हटलं आई हे घेऊ का डब्यामध्ये विनाकारण वाया जाण्यापेक्षा. तर मग मी डब्यात भरलं मसाल्याची भाजी वगैरे, मसाल्याचे वांगे वगैरे सर्व काही आणि डब्यात भरलं आणि निघालो आम्ही. तर आणि मामीनी इथे छान मस्त मोकळं बेसन आणि खिचडी केली होती गरम गरम. सर्व मिळून आम्ही जेवण वगैरे केलं आणि मग आराम केला मस्त.
सुरू झालेला आहे छान मस्त.
निघाल्यावर रस्ता नाही का काचं पाहिजे असे. हा, बेडरूमच्या बाहेर निघाल्यावर म्हटलं असे काचं पाहिजे इथे लागून.
टॉर्च, तुमच्या मोबाईलचा टॉर्च आहे ना? हां. हां.
हा, म्हटलं इथे काचं पाहिजे पूर्ण.
काच नाही, इथपर्यंतच इथपर्यंतच. वा वा, मस्त पाऊस सुरू झालेला आहे. चला तर.
मीना बाजार भरला म्हणजे उद्या जाण का तिथं?
हा, जाऊ ना मग.
तिथं आता लाल लाईट दिसते ना,
कुठे? हो हो, पाऊस येत आहे इकडे.
लाल लाईट दिसत आहे ना तिथं.
हां हां, हो का? जाऊ ना मग. तुम्ही उद्या लवकर लवकर येण्याचा प्रयत्न करा, म्हणजे मग जाणं होते. तर जेवण खाऊन झालं, आता मस्त आली इथे मस्त बाहेर फिरायसाठी, म्हणजे गॅलरीमध्ये छान मस्त अशी जागा आहे इथे. तर पाऊस लागला मस्त, आता मस्त थंड थंड वाटणार. तर आता आम्ही मस्त अशा थंड वातावरणात आराम करतो, झोपतो आणि याच्या ब्लॉगला इथेच एंड करते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून सांगा. आणि या चॅनलला व्हिडिओ आवडले चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय कर पिल्लू.
बाय बाय. पाऊस आला मम्मा.
पाऊस आला मस्त.
पाहिजे.
हा हा, चला.